नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. सुक्या हरभऱ्याची गावाकडून आणलेली आहे. तर हे बघा अशी असते. आणि त्याच्यासाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, मिरची आहे, कोथिंबीर आणि पीठ आहे ज्वारीचं, आणि लसूण घ्यायचा बाकी तो पण टाकायचा आपल्याला. तर जास्त काय सामान लागत नाही, एवढंच आपल्याला लागतं सामान. हा बघा लसूण मी आता ठेवला याच्यामध्ये. तर लसूण, मिरची आणि कोथिंबीर आपल्याला कुटून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे पण. हे बघा मिरची, लसूण, कोथिंबीर मी आता कुटून घेतले, मी असा ठेचा बनवलेला आहे. आणि ह्या मिरच्या पण गावरान आहेत, पोपटी दिसतच असतील तुम्हाला बघा. आणि हे आहेत शेंगदाण्याचं कूट, असं मी जाडसर ठेवलेलं आहे, जास्त बारीक पण नाही कुटायचं. आणि इकडं मी कढई ठेवलेली आहे. तर आता आपण गॅस पेटवूया आणि थोडं गरम पाणी करून घेऊया. भाजीला आपल्याला गरम पाणीच पाहिजे, तर आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं आपल्याला गरम पाणी करायचं आहे. तेल टाकूया आता कढईमध्ये. जास्त तेल टाकायचं नाही, ह्या भाजीला काही जास्त तेल लागत नाही. एक दीड पळी आपल्याला तेल भरपूर झालं. तर आता मी हा लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण पण बघा गावरान आहे, मस्त वास येतो याचा. तर लसूण टाकूया आपण त्याच्यामध्ये, थोडासा लाल करूया लसणाला. आपला चांगला लाल झालेला आहे लसूण. मी आता फोडणीसाठी म्हणून थोडासा दोन चार कुडा ठेचून टाकलेला आहे. आपण मिरची आणि लसूणचं तर वाटण केलेलं आहेच. आता चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकूया. तेलातच मीठ टाकायचं. आणि आता आपण टाकूया पाणी. आता ह्या पाण्यामध्येच आपण मिरचीचा ठेचा पण टाकूया. कोणाला तिखट कोणाला कशी आवडते त्यानुसार आपण मिरचीचा ठेचा टाका. आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकते मी आता पाण्यामध्येच. आणि आपण आता हे टाकूया भाजी हरभऱ्याची. तर ही भाजी हरभऱ्याची उन्हाळ्यातच चांगली लागते, पाऊस पडला तरी नंतर पिवळी पण व्हायला लागते आणि एवढी चव नाही लागत, त्याच्यामुळे ती आपली उन्हाळ्यातच चांगली लागते म्हणून आम्ही आता बनवायला घेतलेली. आणि एवढ्या दिवस आमच्याकडे ही भाजी नव्हती, आता गावी गेले होते सगळेजण, तर तिथून आपल्या गावाकडून ही भाजी आणलेली आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे आणि भाजी पण खूप छान लागते ज्वारीच्या भाकरीसोबत. तुम्ही पण नक्की करून बघा.
पालक भाजी पालक.
हां, हे बघा ज्वारीचं पीठ आपण टाकतोय आणि ही आपली भाजी हरभऱ्याची, ही पण पाण्यामध्येच अशी टाकायची आणि चांगलं हलवायचं. जास्त घट्ट पण नको आहे आपल्याला आणि जास्त पातळ पण नको आहे. आणि चांगली एक त्याला उकळी येऊ द्यायची की लगेच भाजी शिजती येते.
हे बघा, आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे, का चांगली शिजलेली भाजी. तर आता मी एका डिशमध्ये काढून घेते. खूप गरमागरम भाजी मस्त लागते बरं का, तुम्ही पण करून बघा आणि खा. गॅस बंद करते. आणि आजचं जेवण माझं काय आहे तर मुलं तर आता ही भाजी खाणार नाही, त्यांच्यामुळं मी छोले बनवलेले. छोले चपाती मुलांनी खाल्ली आणि भात पण लावलेला आहे. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते म्हणून ज्वारीची भाकरी पण बनवलेली आहे. आणि त्याच्यासोबत ही आंबा आहे छोटा गावाकडचा, तो घेतलेला आहे खायला. असं आज आमचं आहे जेवण. या मंडळी जेवायला.